प्रधानमंत्री शहरी आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी Kolhapur आतील नागरिकांना घरकुलासाठी अर्ज दाखल करता येतील. घरकुलासाठी आवश्यक कागदपत्रांसह इच्छुकांनी महापालिकेच्या प्रधानमंत्री आवास योजना कक्षात संपर्क साधावा असं जाहीर करण्यात आलंय.
प्रधानमंत्री शहर आवास योजनेअंतर्गत इच्छुकांना घरकुल मिळण्यासाठी अर्ज करावा लागतो. ही प्रक्रिया महापालिकेनं पुन्हा सुरू केली आहे. ज्यांचं पक्कं घर नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. गेल्या 20 वर्षात अशा नागरिकांनी कोणत्याही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. वार्षिक कमाल उत्पन्न मर्यादा 3 लाख रुपयांची असावी, असे या योजनेचे निकष आहेत. प्रधानमंत्री शहरी आवास योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी नागरिकांनी सर्व तपशील काळजीपूर्वक वाचून समजून घेणं गरजेचं आहे. महापालिकेच्या प्रधानमंत्री आवास योजना कक्षाद्वारे पात्रता पडताळणी केल्याशिवाय कुणालाही या योजनेचा लाभ मिळत नाही. त्यामुळं ऑनलाईन अर्ज केल्यानंतर आवश्यक ती कागदपत्र महापालिकेच्या प्रधानमंत्री आवास कक्षात जमा करणं अनिवार्य आहे, असं आवाहन करण्यात आलं.